कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या नेत्याचं मान सन्मान आणि नेतृत्व वाढवण्यासाठी चंदगड विधानसभा मतदारसंघाचा काँग्रेस पक्षाचाच उमेदवार निवडून आणणं ही आजची काळाची गरज आहे. आणि अशा वेळेला दळवी साहेब, मी तुम्हाला एक तीन माझ्या निवडणुकीचा संदर्भ आठवून देणार आहे. आपण सगळे प्रमुख कार्यकर्ता आहात, प्रमुख नेते आहात, पत्रकार आहेत, छायाचित्रकार आहेत, पण माझी भूमिका मी स्पष्ट करणं ह्या ठिकाणी गरजेचं आहे. कारण निवडणूक आता अंतिम जवळ आलेली आहे, निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. विक्रम पाटील साहेब यांनी बोलले, हीच निवडणूक, हीच कार्यकर्त्यांची बैठक जर 2-3 महिन्यापूर्वी घेतली असती तर आमचे नेते बंटी पाटील साहेब यांना ताकदीनं याच्यापेक्षा जोमानं प्रदेश काँग्रेस कमिटीमध्ये जोरानं मानून बऱ्यापैकी ही उमेदवारी आपल्याकडे खेचून नेण्यासाठी प्रयत्न त्यावेळेपासून केले असतील. आजही अजून वेळ गेलेली नाही आहे. मी आदरणीय कुपेकर साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका मी 7 लढवल्या आहेत. 7 ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, त्यामुळे मला सर्व याचा अनुभव आहे. आज मला प्रमुख कार्यकर्त्यांना आणि पत्रकार मित्रांना एका गोष्टीची आठवण करून द्यायची आहे. आदरणीय मगाशी चव्हाण साहेब बोलले की बाबासाहेब कुपेकर यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना 2009 साली जी विधानसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये काही किरकोळ आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि माझ्यामध्ये संवादामध्ये थोडासा विलंब झाला. मी नामदार कुपेकर साहेबांना त्यावेळेला मदत करू शकलो नाही. चव्हाण साहेब पहिल्यांदा गोपाळराव पाटील साहेब यांना 2009 मध्ये गडहिंग्लज तालुक्यामधील मागावमध्ये 15,000 लोकांना गोळा करून घेऊन त्यासाठी त्यांना पाठिंबा देऊन मी मदत केलेला कार्यक्रम. 2012 साली कुपेकर साहेबांच्या निधनानंतर ज्या वेळेला संपूर्ण चंदगड विधानसभा मतदारसंघातील प्रमुख नेत्यांनी निर्णय घेतला की 2-2.5 वर्षे फक्त आता राहिलेले आहेत, त्यामुळे आई साहेबांना आपण सगळ्यांनी नेत्यांनी पाठिंबा द्यायचे. एम जे पाटील साहेब आपण निर्णय घेतला, आपण सर्वांनी मिळून आई साहेबांना पाठिंबा बिनविरोध द्यायचा आपण निर्णय घेतला. आणि मुंबईला त्यावेळेस आम्ही राष्ट्रवादीचे प्रमुख कार्यकर्ते होते, त्याच्यामध्ये एम जे पाटील साहेब होते.
छगन भुजबळ साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी बसले होते आणि मी त्या ठिकाणी होतो. त्यावेळेला उमेदवारीची चर्चा करत असताना त्या ठिकाणी आदरणीय त्यावेळेचे प्रदेशाध्यक्ष यांनी कार्यकर्त्यांना विचारलं की आपल्या मतदारसंघामध्ये कोण काय या ठिकाणी इच्छुक आहे का? त्याला कुणीही नाही म्हटलं. फक्त चंदगड तालुक्यातील ओम साईचे माजी अध्यक्ष आणि ज्यांच्यामुळे 2009 ला बाबासाहेब कुपेकर निवडून आले त्यावेळेचे अध्यक्ष एम.जे. पाटील साहेब आणि संग्रामदादा कुपेकर यांनी दोघांनी उमेदवारी मागितली. बरोबर आहे साहेब? 12 साली, बरोबर का? त्यावेळेला मी सुद्धा इच्छुक उमेदवार होतो. पण मला काही कार्यकर्त्यांनी, गडहिंग्लज तालुक्याचा मुख्य नेत्यांनी सांगितलं की अप्पी पाटील साहेब, तुमचा विचार 100% होणार आहे, तुम्ही त्या पात्रतेच्या आहात. कारण ज्या वेळेला नामदार बाबासाहेब कुपेकर यांची हत्तीवर मिरवणूक काढली त्यावेळेला बाबा जाता जाता म्हटले होते की या तालुक्याचं नेतृत्व करणारी क्षमता असलेला हा अप्पी पाटील माझा कार्यकर्ता. की आमच्या जिल्ह्याचे आदरणीय नेते बंटी पाटील साहेब हे काँग्रेस पक्षासाठी या चंदगड विधानसभा मतदारसंघाचा उमेदवार घेण्यासाठी आग्रह करावा आणि आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी जीवाचं रान करू. यापैकी कुणालाही म्हणतोय, गोपाळदादा असतील, विप्लव पाटील असतील, गुरबे साहेब असतील, सोमनाथ वाघोळे असतील, आमचे ज्येष्ठ नेते आता सर गेले यांनी इच्छुक आहे, यांना तुम्ही कुणालाही उमेदवारी दिली काँग्रेस पक्षाची तर मी पहिल्यांदा झेंडा घेऊन या सगळ्यांचा प्रचार करतो.